हॅलो हॅलो,
त्रिमूर्ती
त्रिमूर्तीवरून बोलतोय. कोण बोलतं? हां, काय नाही, हे नवीन फोन बसवला होता तर तो फोन केला होता. ओके ओके, व्यवस्थित आहे, त्यासाठीच फोन केला. हो हो, सोनवणे सर बोलतोय.
<laughs>
नमस्ते.
शुभारंभ केला होता.
असं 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 हो, ते काय ते ते हां, ते काय ते आहेत ना इथं सो सोबतच आहेत. हो, ओके, व्यवस्थित आहे, काय प्रॉब्लेम नाही. झालं, एक मुलांना फॅसिलिटीज होऊन जाते. आपण म्हणतो बोलतो, पण काय गरजेचं राहतात, त्यांचेच पैसे राहतात, दुसरीकडे पैसे घालण्यापेक्षा होऊन जाते. हो, चालेल, ओके ओके. हो, हा ना हा ना. आणि मग आज आ- इथं बसवला आहेत आज इकडच्या बाजूला. हो हो. आता हे बंद कसं करणार मग?
ठेवून द्यायचा.
डायरेक्ट ठेवून द्यायचं का?
हम्म, हम्म.
डायरेक्ट.
त्याच्यावरती आता चार नंबर दिसतात.
हो.
आपण ते कार्डमध्ये जे चार नंबर टाकू ते चार नंबर आले समजा.
हां हां. हम्म.
आता पहिला लावायचा आहे तर एक नंबर समजा वडिलांचा आहे, एक नंबर दाबला की एक नंबर लागणार.
हां हां. एक नंबर.
दुसरा लावायचा असेल मम्मीचा, दोन नंबर लावला दोन लागेल.
हां, दोन नंबर.
तीन नंबर प भावाचा आजीचा असेल तीन नंबर लागेल. चौथा जो असेल मामाचा वरचा लागेल.
हां.
का टाकलं, इथे बॅलन्स पण दिसतो.
हम्म, हम्म, हम्म. हां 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 हां.
कॉल लागल्यावर
हां, बॅलन्स.
बॅलन्स दिसेल, नंबर दिसेल.
हम्म, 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 हम्म.
एका मिनिटाला एक कॉल कट होईल, दुसरा कॉल दुसरा चालू होईल.
हम्म, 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 हम्म.
जोपर्यंत बोलेल एका मिनिटाला एक एक रुपयाप्रमाणे कट होईल.
हां. हम्म. हां हां हां.
कॉल झाला, मुलांनी कार्ड ठेवलं समजा, हे ठेवलं, कार्ड काढून घेतलं.
हम्म. हां हां. कट. कार्ड काढून घ्यायचा म्हणजे तोपर्यंत कार्ड मध्येच ठेवायचं आहे.
हां, मग
ए, आपल्या हिच्यात काढ तिचा एक फोटो. दीदी, मम्मीची जाऊ तिला.
आणि लाव. कुठल्या नंबरला लावणार पहिला?
एकच नंबर आहे.
हां, लाव कुठला जे लावायचा तो नंबर दाबायचा. वयला एकला पहिला असेल तर पहिला.
पप्पा फोन उचलते ना.
पप्पांना हॅपी बर्थडे म्हणा आता.
हॅपी बर्थडे पप्पा.
आमच्या हॉस्टेलच्या बॉक्सवरनं लावलं म्हणा.
आमच्या हॉस्टेलच्या बॉक्सवरून लावलाय.
कट झाला, परत लाव. झाला?
हम्म.
ओके.